माणसाच्या नातामध्ये ताटातूट तेव्हाच होते गैरसमज झाल्याच्या नंतर. खरं नेमकं झालंय काही कोणीच पाहत नाही. कोणीतरी सांगितल्यावरून माणसाचे भांडणं लागतात, भावाभावांमध्ये, मेवण्या मेवण्यामध्ये भांडणं लागतात, जावा जावांमध्ये भांडणं लागतात, पती पत्नीमध्ये सुद्धा भांडण होतं, फक्त गैरसमज झाल्यामुळे. गैरसमज झाल्यामुळे सती माता समजावून सांगतात, बाबा तुमचा काहीतरी गैरसमज झालाय, महादेवाशिवाय महायज्ञ पूर्ण होऊ शकत नाही. सतीला सांगतात, सती ऐश्वर्यामध्ये तुला राहण्याची सवय, तळ हाताच्या फोडाप्रमाणे सांभाळ, तुला लहानाचं मोठं केलंय, महादेवाच्या सोबत लग्न लावून देणार नव्हतो, पण राहणारा त्याला आई नाही, वडील नाही, त्याला बहीण नाही, त्याला घर नाही, कोणीच नसताना सुद्धा माझी मुलगी मी त्याला दिली. सती दे सोडून महादेवाला आणि माझ्याकडे येऊन राहा. हा प्रश्न सगळ्या वडिलांना सांगायचा आहे मला, सगळ्या आईला. कधीच स्वतःच्या मुलीला तसं म्हणायचं नाही. दे सोडून मालकाला, नवऱ्याला सोडून दे आणि इकडे येऊन राहा. सध्याच्या काळात ही प्रथा जास्त वाढत चालली आहे. सासू सासरे थोडे जरी जोरात बोलले तर आम्हाला फोन कर, आम्ही लगेच घ्यायला येऊ. कुठपर्यंत पुरणार आपण तिला? जोपर्यंत तुम्ही जिवंत आहात तोपर्यंत. तिचा वनवास खरा चालू होतो. ज्या दिवशी तुम्ही या जगातून निघून जाल आणि तिची भाऊजाई तिच्या घरात येते, इकडचंही घर संपतं आणि तिकडच्याही घराचे दारं बंद होत आहेत, कोणीकडे जाऊ शकत नाही. मुलगी ही कायम शोभत असते तिच्या सासरमध्ये. माहेरात पंधरा दिवसापेक्षा अधिक दिवस जरी एखादी मुलगी राहिली ना तरी गावामध्ये चर्चा चालू होते. ऐश्वर्यामध्ये रोज एका जागेवरती बसून जरी भोजनाचं ताट येत असेल बापाच्या घरी, तरी ती मुलगी स्वतःच्या नवऱ्याच्या घरी शोभते. रोज कष्ट करून, रोज दुसऱ्याच्या बांधाला जाऊन काम करून, कष्ट करून तिने पोट भरू द्या. एक वेळेला आणून सोडली सासरच्या लोकांना, परत एकदा नेऊन सोडा, त्यांचे कधीतरी हात जोडून. कारण मुलीला आनंदामध्ये राहायचं असेल, स्वतःचं वैभव उभं करायचं असेल, तिचे लेकरं तिला घडवायचे असतील आणि म्हातारपण तिला आनंदात सुखात काढायचं असेल, तर ती मुलगी तिच्या सासरमध्ये शोभते. आनंदाने ती राहू शकते, स्वातंत्र्यामध्ये राहू शकते. माईबापांनी जर चुकीचं शिकवलं, मुलींना जर शिकवलं, मुलीच्या आयुष्याचं वाटोळ आहे पहा. एक वेळेला, दोन वेळेला, तीन वेळेला समजावून सांगणं हे माता माऊल्यांचं सुद्धा काम आहे. मुलीला सांगितलं पाहिजे, सासरला सासूबाईला उलट बोलू नये. अहो आताच्या पोरींना त्रास नाही, पहिल्या काळातल्या काही काही महिला सांगतात, आमच्या आजी सांगत होती, आठ आठ दिवस आपण जे तेल आज केसांना ज्या महिला मंडळी एका दिवसात लावतात ते आठ आठ दिवस पुरेल एवढंच तेल भेटायचं. भाजी करायची असेल तर भाजीला सासूबाई मोजून तेल देत होती.
पुरणाच्या पोळ्या तर भेटत नव्हत्या, पण पोटभर जेवण सुद्धा भेटत नव्हतं. कोणाला कुठे कार्यक्रमाला जायचं असेल, एखाद्या लग्नाला जायचं असेल, तीन तीन भावंडामध्ये एक धोतर राहायचं नवीन. ज्याला जायचं त्याने ते धोतर घालून धुवून घालायचं. राहण्यासाठी व्यवस्थित घर नव्हते. पण सगळा त्रास काढून सुद्धा मुलगी कधीच मला सासरमध्ये किती त्रास होतोय हा त्रास कधी तिच्या माहेरात सांगत नव्हती. का? माझ्या म्हाताऱ्या आई वडिलांनी आयुष्यभर कष्ट केलेत, माझं लग्न लावून दिलंय, माझ्या म्हाताऱ्या आई वडिलांनी ऊसतोडीचं काम केलंय. आई वडिलांनी आयुष्यभर स्वतःच्या पोरांसाठी प्रॉपर्टी नाही कमवली, पण मुलीचं लग्न आनंदात ऐश्वर्यात थाटात झालं पाहिजे यासाठी पूर्ण आयुष्य त्यांनी वेचलंय. पण आता मी जर दुःखात आहे, मी त्रासात आहे, मी संकटात आहे, हे जर माझ्या आई वडिलाला सांगितलं ना तर माझे आई वडील आत्महत्या करून जीव देतील. पहिल्या काळात एखाद्या मुलीचं जर लग्न केलं, आयुष्यभर आई वडिलांनी शेवटच्या श्वासापर्यंत किती कष्ट करू द्या, पण त्यांचं घर कधी उजरत नव्हतं. मुलीचं लग्न लावून दिलं की गरिबी यायची. पहिल्या काळात हुंडे चालू होते. अहो बापाला हिंडावं लागायचं मुलीच्या मुलाच्या मुलाच्या वडिलांच्या पाठीमागे, दादा आमची मुलगी तुमची सून म्हणून करता का? तीन तीन चार चार मुली राहायच्या, पण दिवस प्रत्येकाचे पालटत असतात. तो काळ निघून गेला. आता पोराच्या बापाला पोरीच्या बापाच्या पाठीमागे फिरावं लागतंय. मला सांगायचं तुम्हाला एकच, मुलींना वाईट कधी शिकवायचं नाही. सासरमध्ये बोलणं, वागणं, चालणं, एवढं काम करून कष्ट करून सुद्धा ज्या घरी मुलगी दिली आहे, अशी एक म्हण आहे पा, म्हातारी माणसं सांगतात, आई वडिलांच्या घरातून सासरमध्ये मुलगी जर उभी गेली तर ती आडवीच बाहेर आली पाहिजे, तोपर्यंत तिने संसार केला पाहिजे. पण आता लोक सुद्धा तसे नाही राहिलेले. आताच्या सासवा जास्त खटाळेत, सासरे सुद्धा खटाळ निघालेत. सासूबाईनं सुनबाईला चहामध्ये विष टाकून पाजताना सुद्धा पाहिलेत मी. खरी घडलेली घटना, दोन दोन महिन्यामध्ये स्वतःच्या मुलाचा संसार उद्ध्वस्त झालेल्या बाया आहेत. सगळ्या सज्जन आहेत असं नाही, स्वतःच्या मुलीसारखं सगळ्या सांभाळतात असं नाही. दावणीला बांधलेली जशी गाय असते ना, तशी मुलीला ज्या घरी दिले आयुष्यभर किती त्रास झाला तरी काढावा लागतो. प्रत्येक सासूबाईनं सासूला वाटतं माझी सून घरात आली म्हणजे मी सासूरवासच केला पाहिजे का, मी सासू झाले. स्वतःच्या लेकीसारखं जर सुनाला सांभाळलं तर भविष्यामध्ये तुमची सुद्धा मुलगी कोणाची तरी सून झालेली हे विसरायचं नाही कधी. तिलाही त्रास नाही होणार तुम्ही दुसऱ्याच्या मुलीला त्रास नाही दिला तर. एखादी गोष्ट चुकत असते, एखादी हुकत असते, कधीतरी एखादी वस्तू खाली पडत असते. मुलीकडून जर एखादी वस्तू खाली पडली आणि फुटली तर आईला त्रास वाटत नाही, दुःख वाटत नाही. पण तीच वस्तू जर एखाद्या सुनबाईच्या हातनं पडली तर चार चार दिवस सुनबाईला व्यवस्थित नीट बोलणारे नाही पाहिल्या, नीट बोलतच नाही.
तिची भरपाई करून घेणार. एखादी वस्तू लग्नात कमी दिली परिस्थितीनुसार त्या मुलीच्या बापानं, तरी सुद्धा ऐकून घेत नाहीत. तुझ्या बापाने हे दिलं नाही, तुझ्या बापानं ते दिलं नाही. पण आता काळ पलाटलाय. पहिल्या काळात टेन्शन यायचं कोणाला? सुनबाईला, मला सासू कशी भेटल. आता सासवाला टेन्शन आहे, मला सून भेटल कशी. नशिबानं शंभरात एखाद्याला भेटली तर चांगली भेटते, आमच्याकडे येतात नाही तर. एक म्हातारी अशी सांगितले मी कथेत, त्रास देऊ नका सुनाला असं तसं. माझ्याजवळ आली, कथा संपल्यावर रडत होती, माझ्या गळ्यात पडून रडायची. म्हटलं आजी झालं काय, काय त्रास आहे का? काय सांगू म्हणे ताई. म्हटलं झालं काय? माझ्या भाजीला तेल नसतं म्हणे, चहाला साखर. म्हटलं नातवाचा, माझा नातू सोन्याहून पिवळा आहे, मालकाचा, त्याची काय टप्परी म्हणली मला त्रास द्यायची. म्हटलं मग त्रास कशाचा आहे तुम्हाला सून? काय सांगू ताई, कपडे धुवायला साबण नाही, अंगाला लावायची साबण नाही म्हणे ताई, कपड्याचा वास येतोय आणि पदराचा घ्या म्हणे वास. पदर माझ्याकडे दिला. मला आज एवढा त्रास आहे, सुनबाई कुठे बाहेरची का? म्हटलं नाते नातलगामधली नाही का? काय सांगू ताई तुम्हाला, अहो सख्या भावाची केली. होतो त्रास सध्या. आजी म्हणलं आजी चला मग माझ्याकडे संस्था आहे, पंचवीस तीस मुली सांभाळा. म्हणलं मुली आले असते ताई, पण काय सांगू तुम्हाला, थोडाच कापूस याचा राहिला, तेवढा झाला की येते. किती त्रास दिला तरी माणसाला सुटत नाही. ज्या वेळेला दक्ष महाराज सतीला सांगतात, सती महादेवाला सोडून दे. सती माता म्हणतात, बाबा तुमच्यापासून हा देह मिळालाय ना, हा देह मी सोडेल का? भविष्यामध्ये उमापती महादेवाच्या जवळ गेले, ज्या दक्षानं माझ्या स्वामीचा भोलेनाथाचा अपमान केलाय त्याच दक्षाची कन्या म्हणून मला ओळखलं जाईल, म्हणून कायमचं निशाण मिटून टाकते, तुमच्यापासून मिळालेला हा देह त्याग करेल. पण आपण म्हणतो जे आशा असेल मरता क्षणी माणसाला पुढचा जन्म तोच भेटतो. पुढचा जन्म पार्वती माता हिमालयाच्या पोटी म्हणून जन्माला आल्या सती माता. मैना मातेनं नारद मुनी आले आणि नारद मुनीनं ज्या वेळेला हात दाखवले, पार्वती मातेचा हात दाखवला, भविष्य विचारलं. शेवटच्या वेळेला आईला एक विषय असतो, मुलगी असेल कुणी मागणारे आले, हात पाहणारे आले की विचारते, बाबा अहो माझ्या मुलीला सा मालक कसे भेटतील, मला जावाई कसे भेटतील? जावाई कसे भेटतील म्हटल्यावर सांगितलं, या धरतीवरती त्याची आई नाही, वडील नाही, त्याला भाऊ नाही, त्याला बहीण नाही, राहण्यासाठी घर नाही, असं विचारल्याच्या नंतर मैना मातेला प्रश्न पडला. मैना माता म्हणतात, नारद मुनी अहो पैसे दक्षिणा थोडी शिल्लक घ्या, पण चांगलं चांगलं सांगा. नारद मुनींच्या लक्षात आलं, शेवटी आईचं अंतःकरण आहे, खरं सांगितलं तरी नाही पटणार. नारद मुनी म्हणतात, माता भविष्यात कधी आलो हस्त रेषा व्यवस्थित दिसत नाही हातावरच्या, परत कधी आलो ना तर फुकट भविष्य सांगून जाईल. नारद मुनी निघून गेले. तपश्चर्या करण्यासाठी पार्वती माता जात आहेत. तपश्चर्या करण्यासाठी गेल्या. इकडे तारकासूर नावाचा राक्षस देवतांना त्रास देतोय. पहिल्या संतानाच्या हातानं तारकासुराचा वध होता. पार्वती माता अरण्यामध्ये तपश्चर्या करतायत. सप्त ऋषी आले. सप्त ऋषींनी परीक्षा घेतली. सप्त ऋषींनी सांगितलं, भगवान विष्णू तर सुंदर आहेत, त्यांच्याशी लग्न करा. पार्वती माता म्हणतात, या जन्मामध्ये तप करेल, मरेल, पण लग्न करेल महादेवाशी. देह त्याग करेल, परत जन्म घेईल, परत तप करेल, मरेल, पण लग्न करेल महादेवाशी. ज्या वेळेला पार्वती माता सप्त ऋषींना सांगतात, मैं तो शिव की पुजारन बनूंगी, मैं तो शिव की पुजारन बनूंगी, हाँ, अपने भोले की जोगन बनूंगी, अपने भोले की जोगन बनूंगी, अपने भोले की जोगन बनूंगी.
मैं तो शिव की पुजारन बनूंगी, मैं तो शिव की पुजारन बनूंगी, अपने भोले की जोगन बनूंगी, अपने भोले की जोगन बनूंगी.
नहीं मिलते अनुरागियों को, नहीं मिलते अनुरागियों को, शिव तो मिलते वैरागियों को, शिव तो मिलते वैरागियों को, मैं भी उनकी वैरागन बनूंगी, मैं भी उनकी वैरागन बनूंगी, अपने भोले की जोगन बनूंगी, अपने भोले की जोगन बनूंगी, अपने भोले की जोगन बनूंगी.
मैं तो शिव की पुजारन बनूंगी, अपने भोले की जोगन बनूंगी. पार्वती माता.